तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज चौफेर घडामोडी.
चार लाख चौदा हजार किमतीच्या दहा मोटरसायकल चोरणारा अट्टल गुन्हेगार निपाणी पोलिसांच्या हाती. निपाणी अकोळ रोडवरील हाल सिद्धनाथ मंदिर परिसरात बसवेश्वर पोलीस स्थानकाचे पोलीस कर्मचारी ये जा करणाऱ्या दुचाकी वाहनधारकांच्या हेल्मेट व्यतिरिक्त गाडीची कागदपत्रे यांची तपासणी करत होते. या दरम्यान एका एकवीस वर्षीय तरुणाची गाडी अडवून चौकशी केली असता त्याच्याकडून गाडीची कोणतीही कागदपत्रे उपलब्ध झाली नाहीत. उडवाउडवीची उत्तरे मिळाल्याने पोलिसांना संबंधित तरुणावर संशय आला. त्यामुळे त्याला पोलीस स्थानकात आणण्यात आले. विशाल संजय मोरे, राहणार पवार गल्ली, करंबळी, हा गडहिंग्लज तालुक्यातील आहे. त्याच्याकडे कसून चौकशी केली असता त्याने महाराष्ट्र व कर्नाटक येथून जवळपास दहा दुचाकी लांबवल्याचे सांगितले. या माहितीवरून निपाणीतील जनावर बाजार परिसराच्या हद्दीमध्ये सहा दुचाकी तर पडलीहाळ ग्राम माळ भागातून तीन दुचाकी हस्तगत करण्यात आल्या. विशाल चालवत असलेली दुचाकी देखील चोरीचीच असल्याने एकूण दहा मोटरसायकल विशाल मोरे याच्याकडून जप्त करण्यात आल्या आहेत. एस पी भीमाशंकर गुळेद, वरिष्ठ अधिकारी श्रीमती श्रुती के, चिकोडीचे डी एस पी गोपाळकृष्ण गौडर यांच्या मार्गदर्शनाखाली व निपाणीचे C P I B S Talwar यांच्या नेतृत्वाखाली बसवेश्वर पोलीस स्थानकाचे P S I Ramesh Pawar, D B Kotwal व सहकाऱ्यांनी ही कारवाई केली. या कारवाईमध्ये A S I R B Kumbhar, police कर्मचारी S S Chikodi, M A Terdal, J P Sangodi, R B Patil, M R Kamble, R R Madane, Vinod Takkannavar यांचाही सहभाग होता.